Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती ना मित्रांनो, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहे आणि त्याचा जाहिरात आलेला बघा मित्रांनो. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे. तर आत्ता लेखी परीक्षानंतर मैदान चाचणी होणार आहे. तर भरपूर मित्रांनी आणि सर्वांना माहीत पण आहे आणि भरपूर मित्रांनी मला मेसेज पण केले, ही खरी न्यूज आहे का? तर महाराष्ट्र पोलीसच्या वेबसाईटवर तर सध्या ही बातमी अवेलेबल नाही आहे मित्रांनो. तर न्यूजपेपरमध्ये पण ही बातमी अवेलेबल आहे. त्यासाठी मी तुम्हाला हा न्यूजपेपर दाखवत आहे मित्रांनो. हा बारामतीचा न्यूजपेपर आहे. तर आता लेखीनंतर मैदान चाचणी, ओके. तर पोलीस भरती प्रक्रियेत बदल करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर लांब उडी व फुलअप्स रद्द करण्यात आलेलं आहे. मी थोडं झूम केलेलं आहे बघा, ग्रीन कलरचं बॉक्स करतो आहे, हे बॉक्समध्ये वाचा तुम्ही. या निर्णयामुळे उमेदवारांनी गोंधळून न जाता आपला नवीन मैदानी चाचणीनुसार सराव नियम सुरू ठेवावे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचीही तयारी करावे. ओके. तर उमेश रुपनवर सर आहेत, हे सह्याद्री अकॅडमीचे सर आहेत मित्रांनो, भरपूर मोठे सर आहेत हे. तर यांची अकॅडमी पण भरपूर मोठी आहे. तर इकडं बघू शकतो, 2006पासून 3 वेळा बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर राज्यात गृह विभागाचे पोलीस भरती प्रक्रियेत यापूर्वी मैदान चाचणी 2006ला बदल करण्यात आले. यामध्ये उंच उडीसह भिंतवर चढणे हे रद्द करण्यात आले. त्यानंतर धावणे या प्रकरणात काही उमेदवार दगावले आणि प्राणपण गमावले होते मित्रांनो 2011मध्ये. तर 5 किलोमीटर रद्द करून 1600 मीटर करण्यात आलेले आहे. मात्र आत्ता लांब उडी फुलअप्स रद्द करून महिलांसाठी लांब उडी रद्द केली आणि पुरुषांसाठी लांब उडी आणि फुलअप्स रद्द करून 100ऐवजी 50 गुणांची लेखी सॉरी ग्राउंड घेण्यात येणार आहे मित्रांनो. ओके. तर इकडं बघू शकता तुम्ही बारामती. तर महाराष्ट्रातील पोलीस भरती प्रक्रियेत पोलीस प्रशासन येणारा मोठा ताण लक्षात घेऊन राज्यात गृह विभागाने यापुढे होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेस मोठा बदल करण्यात आले आहे. तर यामध्ये सुरुवातीला मैदान चाचणीऐवजी लेखी परीक्षा घेण्यात येणार, त्यानंतर पात्र उमेदवारांनी मैदान चाचणी घेण्यात येणार आहे. ओके. तर मैदान चाचणी 100 मार्काच्या ऐवजी 50 गुणांची करण्यात आलेली आहे मित्रांनो. या निर्णयानुसार पुरुष उमेदवारांनी लांब उडी फुलअप्स तसेच महिला उमेदवारांना लांब उडी रद्द करण्यात आलेली आहे. तर भरतीला येणारे 8 ते 9 लाख उमेदवार मैदानी चाचणी घेत असताना पोलीस प्रशासनाला मोठा ताण पडतो मित्रांनो. ओके. तर पोलिसांमध्ये केवळ शारीरिक तंदुरुस्ती नसून चालणार नाही आहे, त्यामध्ये बौद्धिक क्षमता पण असणे गरजेचं आहे मित्रांनो. ओके. तर लेखी परीक्षा घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. यापूर्वी पोलीस भरती प्रक्रियेत मैदान चाचणी सुरुवातीला घेण्यात येत होती, पण आता ते नाही आहे मित्रांनो. आता लेखी एक्झाम घेणार आहे, नंतर ना फिजिकल घेणार आहे. तर लेखी एक्झामचा किती मार्काचा असणार आहे? तो 100 मार्काचा असणार आहे आणि ग्राउंड 50 मार्काचा असणार आहे. मागील व्हिडिओचा मी लिंक दिलेला आहे आणि इकडं व्हिडिओचं लिंक पण दिलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघून घ्या. तसेच महाराष्ट्र पोलीसच्या वेबसाईटवर अजून पण GR available नाही आहे. म्हणजे पहिला लेखी पेपर होणार आहे, नंतर फिजिकल होणार आहे, असं GR available नाही. 1-2 दिवसात अवेलेबल होणार आहे मित्रांनो. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.